नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विषयावर खूप सोप्या व सुंदर मराठी चारोळ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. ज्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. ज्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो मी त्रिवार. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो मी त्रिवार. पुढील चारोळी. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे महान. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे महान. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्य ही लहान. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्य ही लहान. पुढील सुंदर चारोळी. मोजू तरी कशी उंची तुमच्या महान कर्तृत्वाची. मोजू तरी कशी उंची तुमच्या महान कर्तृत्वाची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. पुढील चारोळी. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. पुढील चारोळी. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचे दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं.
दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. दलितांचे कैवारी तुम्ही, गोरगरिबांचे उद्धारक तुम्ही. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. धन्यवाद.